दिवाळी संपली आहे आणि दिवाळीतही राज्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. प्रामुख्याने कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पण अनेक भागांमध्ये विजांसह पाऊस पडला आणि यावर अनेकांनी प्रश्न असा उपस्थित केला की यावर्षी पावसाळा जातोय की नाही, कारण मान्सून यावर्षी मे महिन्यामध्ये जो सुरू झाला आहे तो ऑक्टोबरचा अखेर येईपर्यंत सुद्धा पाऊस सुरू आहे. पण आपण हेही लक्षात घ्यायला पाहिजे की ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत नैऋत्य मान्सूनचा हंगाम देशामध्ये सुरू असतो आणि ऑक्टोबरच्या मध्यापासून पुढे डिसेंबरच्या अखेरपर्यंत देशाच्या दक्षिण भागामध्ये प्रामुख्याने हा ईशान्य मान्सूनचा हंगाम सुरू होत असतो आणि या दोघांमध्ये अशी थेट सीमारेषा नसते. म्हणजे नैऋत्य मान्सूनचा हंगाम संपला, मग काही दिवस कोरडे गेले आणि मग ईशान्य मान्सून सुरू झाला असं होत नसतं. तर नैऋत्य मान्सून संपतानाच ईशान्य मान्सून दक्षिण भारतामध्ये सक्रिय झालेला असतो. एक प्रकारे तो निकषही असतो की दक्षिण भारतामध्ये ईशान्य मान्सून सक्रिय झाला तर त्याच वेळेस देशातला नैऋत्य मान्सूनचा हंगाम संपला असं जाहीर करण्यात येतं आणि त्याची सर्वसाधारण तारीख ही पंधरा ऑक्टोबर असते. काही वेळा या तारखेमध्ये कमी जास्त होत असतात, एक आठवडा पुढे मागे पण ही तारीख जाऊ शकते. एक चार पाच वर्षांपूर्वी तर ही तारीख अगदी ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत गेलेली होती. तर त्यामुळे एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की मान्सूनचा हंगाम म्हणजे नैऋत्य मान्सूनचा हंगाम नुकताच संपलाय, पण त्याची एक थेट अशी सीमारेषा नसते, त्याच्यानंतर सुद्धा कमी जास्त कालावधीमध्ये पावसाची हजेरी अपेक्षित असते. दुसरा हा आहे पोस्ट मान्सून सीझन याला म्हणलं जातं किंवा मान्सूनोत्तर हंगाम असं म्हटलं जातं, किंवा तिसऱ्या तिसरी टर्मिनॉलॉजी वापरली जाते ईशान्य मान्सून. आणि या काळामध्ये हिंदी महासागरामध्ये कमी दाबाची क्षेत्र तयार होत असतात. बऱ्याचदा ती खूप इंटेन्सिफाय होतात, त्यांची तीव्रता वाढत जाते, त्यांचं डिप्रेशन होतं, डीप डिप्रेशन होतं आणि चक्रीवादळांमध्ये सुद्धा रूपांतर होत असतं. बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ प्रामुख्याने तयार होतात आणि काही वेळा अरबी समुद्रामध्ये सुद्धा ही चक्रीवादळं तयार होत असतात आणि यांचा हंगाम अगदी डिसेंबर अखेरपर्यंत असतो. तर त्यामुळे तो हंगाम कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचा आणि त्याच्यापासून ती इंटेन्सिफाय होण्याचा, त्यांची तीव्रता वाढत जाण्याचा हंगाम आता सुरू झाला आहे आणि तो सर्वसाधारण हंगाम आहे. आता प्रश्न असा येतो की हा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये का मिळतोय? जर पाऊस पडायचाच असेल ईशान्य मोसमी हंगामाचा तर तो दक्षिण भारतावरूनच जायला पाहिजे. दक्षिण भारतामधल्या पावसाचा म्हणजे ईशान्य मान्सूनचा एक पॅटर्न आहे. त्या ठिकाणी जेव्हा ईशान्य मान्सून सेट होतो तर त्या ठिकाणी एक प्रकारे ईस्टर्ली वेव्ज येत राहतात, म्हणजे पूर्वेकडून सातत्याने वाऱ्यांचे प्रवाह पश्चिमे दिशेला सरकत राहतात आणि त्याच्यासोबत कमी दाबाचे क्षेत्र, सर्क्युलेशन्स किंवा पावसाचे क्षेत्र सुद्धा दक्षिण भारतावरून पुढे पुढे सरकत राहतात. परत या ठिकाणी अशी स्थिती आहे की त्या काही एक सरळ रेषा आणि त्या रेषेमधूनच हे वेव्ज जाणार आणि तेवढ्याच भागामध्ये पाऊस पडणार असं होत नाही. काही वेळा ही कमी दाबाची क्षेत्र इंटेन्सिफाय झाली तर त्याची वरची बाजू साधारणतः महाराष्ट्रावरून सुद्धा जाते आणि मग दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सुद्धा काही वेळा या वेव्जमधून आपल्याला पाऊस मिळत असतो. आणि तसा पाऊस गेले काही दिवस सातत्याने सुरू आहे की दक्षिण भारतामधून जेव्हा हे पावसाचे क्षेत्र सरकत आहेत तर त्याच्यापैकी महाराष्ट्रालाही पाऊस मिळतोय.
आता पुढचा आठवडा हा महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा राहणार आहे, कारण याच काळामध्ये दोन्ही बाजूंनी भारताच्या एक बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये अशी दोन कमी दाबाची क्षेत्र तयार होत आहेत, किंवा एक तर तयार ऑलरेडी झालंय आणि दुसरं चोवीस तारखेला तयार होणार आहे. आणि हे दोन्ही क्षेत्र काही काळासाठी जवळ येणार आहेत. म्हणजे दक्षिण भारताचा जो द्वीपकल्पीय भाग आहे, ज्याला पेनिन्सुलर इंडिया आपण म्हणतो, तर त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला ही कमी दाबाची क्षेत्र आलेली दिसतील. त्यानंतर त्यांची मुवमेंट वेगवेगळ्या दिशांना होईल आणि त्यानंतर मग पावसामध्ये कमी आलेली आपल्याला पाहता येऊ शकेल. मात्र एक गोष्ट आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे की अरबी समुद्रामध्ये एक डिप्रेशन सध्या सक्रिय आहे, आग्नेय अरबी समुद्रामध्ये ते सक्रिय आहे आणि गेले काही दिवस त्यांनी वळसा घालून ते भारताच्या दिशेने यायला त्यांनी सुरुवात केली होती, ताशी साधारणतः तीस किलोमीटर या वेगाने, आणि उद्यापासून हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर दिशेला सरकणार आहे आणि या क्षेत्राचा प्रवास साधारणतः पुढचा आठवडाभर हा महाराष्ट्राच्या समांतरपणे उत्तर दिशेला होणार आहे. समुद्रावरून जरी हे क्षेत्र जाणार असलं तरी महाराष्ट्राजवळून जाणार आहे समुद्रावरून, आणि त्यामुळे त्या क्षेत्राच्यामुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर, घाट क्षेत्रामध्ये आणि घाटालगतचं जे मध्य महाराष्ट्र महाराष्ट्राचं क्षेत्र आहे त्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आता काही मॉडेल्स वर्तवत आहेत. दुसऱ्या बाजूला अंदमानच्या समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र चोवीस ऑक्टोबरला तयार होणार आहे आणि हे क्षेत्र सुद्धा चोवीस तासांमध्ये त्याची तीव्रता वाढेल, त्याचं डिप्रेशन होईल आणि ते वायव्येकडे सरकेल. आणि सुरुवातीला हे आंध्र प्रदेश ओडिशाच्या दरम्यान येताना आता तरी मॉडेलमध्ये दिसते. अर्थात क्षेत्र तयार झाल्यानंतर मॉडेलमध्ये त्याचा मार्ग जो आहे हा अचूकतेने समजत असतो, पण आता जे काही मॉडेल्समधून आपल्याला अंदाज मिळतोय त्यानुसार सुरुवातीला हे क्षेत्र ओरिसा आंध्र प्रदेशच्या दरम्यान सरकेल आणि त्यानंतर मग ते उत्तर ईशान्येकडे सरकेल आणि बांगलादेशच्या दिशेने किंवा ईशान्य भारताच्या दिशेने पुढे जाईल. तर त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये क्षे तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचा महाराष्ट्राला फारसा धोका नाही किंवा त्याच्यामुळे आपल्याला पाऊस मिळेल असं नाही. मात्र अरबी समुद्रातलं जे क्षेत्र आहे, जे महाराष्ट्राच्या जवळून पुढे सरकणारे उत्तरेला म्हणजे गुजरातच्या दिशेने सरकेल, या क्षेत्रामुळे पंचवीस सव्वीस तारखेपासून पुढे राज्यामध्ये पाऊस वाढू शकतो आणि तो जवळपास एकतीस तारखेपर्यंत, एक तारखेपर्यंत हा पाऊस सुरू राहू शकतो. आणि या कालावधीमध्ये अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या सगळ्या जिल्ह्यांसह नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, त्याच्यानंतर सातारा, कोल्हापूर या पण जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो. एक दोन नोव्हेंबरच्या नंतर ही दोन्ही क्षेत्रे जेव्हा विरतील त्याच्यानंतर मात्र राज्यात काय किंवा देशामधला पण बऱ्यापैकी पावसाचे जे सध्याचं स्पेल सुरू आहे तो थांबेल असं सध्याच्या अंदाजांमधून दिसतंय. तर त्यामुळे मान्सून भारतातून गेला आणि त्याच वेळेस ईशान्य मान्सून सक्रिय झाला अशी जी स्थिती जाहीर करण्यात आली होती तेव्हापासून सातत्याने पाऊस सुरूच आहे. राज्यातल्या पावसाचं प्रमाण जरी थोडंफार कमी झालं असलं तरी सुद्धा कर्नाटकपासून खालच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सातत्याने सुरू होता. मात्र ही जी पावसाची स्पेल आहे ही नोव्हेंबरच्या सुरुवातीला कमी होऊन किंवा तो पाऊस जवळपास थांबणार असल्याचं आपल्याला आता दिसून येते. त्यामुळे दोन तारखेपर्यंत राज्यात पाऊस राहील असा अशी आपण आता अपेक्षा ठेवू शकतो आणि तशी तयारी शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनीही ठेवायला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.